उन्हापासून म्हशींचा बचाव करण्यासाठी फॉगरचा वापर. मार्च महिना सुरू होताच पारा 35 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत गेला. या उन्हाळ्याच्या झळा मनुष्याबरोबर सर्वांनाच बसू लागल्यात. त्यामुळे कडक उष्णतेपासून बचाव करण्यासाठी अनेक उपाययोजना राबविल्या जात आहेत. तसेच जनावरांसाठीही उष्णतेपासून बचावासाठी शेतकऱ्यांनी शक्कल लढवली आहे. पोल्ट्रीत पक्ष्यांना थंड ठेवण्यासाठी फॉगरचा उपयोग केला जातो आहे. आता फॉगरचा उपयोग उष्णतेमुळे गारठीच्या दुधावर परिणाम होत असल्याने संकरित गायींना थंड ठेवण्यासाठी येवला तालुक्यातील नांदूर येथील चेतन पुरकर या शेतकऱ्यानं केला आहे. प्रत्येक जनावरासाठी एक फॉगरद्वारे दिवसभरात पाणी मारून उष्णतेपासून थंड ठेवलं जातं. दिवसभरात 3 वेळेस 20 लिटर पाणी फॉगरद्वारे मारून जनावरे थंड ठेवत आहेत. फॉगरच्या वापरामुळे पाणीही कमी लागते आणि जनावरेही थंड राहतात.